City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आमचे प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास पुन्हा एस टी स्टँड ला आता या ठिकाणी परिवहन विभागाच्या चालकाच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे या ठिकाणी अत्यंत वाईट घटना घडलेली आहे या ठिकाणी एका वयोवृद्ध माणसाच्या अंगावरून त्याचा जर तुम्ही पाय पाहिला तर त्याच्यावरून एवढी मोठी गाडी त्या ठिकाणी गेली बरं अशा प्रकारचा अपघात जर त्या ठिकाणी होतोय तो तुमच्या चुकीच्या हलगर्जीपणामुळे त्या ठिकाणी होतो आहे तरी याला अपघात कसा म्हणायचं जाणून बुजून केलेली गोष्ट ज्या त्याला आपण अपघात म्हणतो पण हा निग्लिजन्स आहे हा त्या ठिकाणी तुमचा दुर्लक्षितपणा आहे हा तुमचा निष्काळजीपणा आहे आम्ही आत्ता या ठिकाणी शहर जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते त्याचबरोबर खासदार डॉक्टर निलीजी लंकेसाहेब यांच्या यांचा फोन आला आम्हाला आणि बाकी त्यांचेसुद्धा सहकार्य या ठिकाणी तातडीने पोहोचलो त्या ठिकाणी त्याला ॲम्ब्युलन्स आणि मदत जी आहे वैद्यकीय ती सुरू झाली आहे पण आमची मागणी आहे की या ठिकाणी ज्या ड्रायव्हरकडनं निष्काळजीपणातून हे घडलेलं आहे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांनी हे जे केलं आहे सगळं त्याबद्दल डिपार्टमेंटकडनं त्यांच्या विभागाच्या त्याला त्या ठिकाणी कठोरात कठोर शासन केलं गेलं पाहिजे आणि ह्या सगळ्या प्रकाराबाबतीमध्ये इथे वारंवार मोठे आपल्या घडत असतात असं नागरिक सांगतायत हे ते घडून येत यासाठी कठोर त्या ठिकाणी पावलं जे आहेत ती यांच्या विभागाने उस्थावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे की नावाची जी गोष्ट आहे ती गोष्ट मला वाटतं शिल्लक राहिलेली नाही ज्याला घटना घडली त्या क्षणाला ॲम्ब्युलन्सची सुद्धा वाट न बघता मेल ते वाहन हे एस टी स्टँड आहे या ठिकाणी रिक्षा आहेत लोक आहेत गाडी आहे कुणी मदत करायला तयार असतो अशा वेळेला तातडीत आजूबाजूला हॉस्पिटल सुद्धा मोठ्या म्हणजे आनंदुष्ठी जर का हॉस्पिटल देखील आहे बाकी ऑप्शन्स आहेत हुसलून पहिले ज्या ड्रायव्हरनी ही चूक केली तो आणि इथले जे काही एस टी विभागाचे कर्मचारी आहेत यांनी त्या ठिकाणी पुढे यायला पाहिजे होतं ना त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटल न्यायला पाहिजे होतं ना पण माणसातली माणूस की संपल्याचं दिसतंय तब्बल एक तास साठ मिनिटं लक्षात घ्या की त्या ठिकाणी त्याला बसवण्यात आलं कोणतेही उपचार त्याला मिळालेले नाहीत हा मोठा आलगर्जीपणा त्या ठिकाणी आहे अँब्युलन्सचा या ठिकाणी फोन करण्याचं काम हे निलेश लंके साहेबांचा सा फोन ज्याला आम्हाला आला तर आमच्या काही सहकार्याने त्या ठिकाणी स्वतः फोन केला ॲम्ब्युलन्सचा बोलवलं आणि त्या ठिकाणी मग ती पुढची सगळी कारवाई झाली परंतु घडलेली घटना जी आहे त्याला नुसतं अपघात म्हणून त्या ठिकाणी ड्रायव्हरच्या निष्काळजीपणावरती पांघरून कुणीही घालू नये